नमस्कार. आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत म्हणजेच दिनांक 11/4/2025 रोजी एक परिपत्रक या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. ते राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत हे परिपत्रक आज या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. काय आहे हे परिपत्रक ते आज आपण या ठिकाणी सविस्तरपणे पाहणार आहोत. अनेक शिक्षक असतील की त्यांचं असं म्हणणं होतं की वरिष्ठ वेतन श्रेणी असेल किंवा निवड श्रेणीचं जे काही प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण कशा पद्धतीचं होणार आहे व त्याच पद्धतीने त्यासाठी आपणाला काय प्रोसिजर करावी लागणार आहे हे आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी या परिपत्रकाच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यामध्ये पहा, जो विषय या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो विषय आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन नावनोंदणी करण्याबाबत. म्हणजे सध्या आपणाला या ठिकाणी वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षण असेल किंवा निवड श्रेणीचं जे काही प्रशिक्षण असेल हे प्रशिक्षण 2025-26 करिता ऑनलाईन नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. तर याविषयी काय माहिती देण्यात आलेली आहे की ते आपण या ठिकाणी पाहूया. उपरोक्त संदर्भ दिनांक 20 जुलै 2021च्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरिता वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. म्हणजे जो 20 जुलै 2021चा शासन निर्णय आहे, शासनाचा जो काही GR आहे, त्यासाठी आपणाला हे वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी व निवड वेतन श्रेणीसाठी हे प्रशिक्षण पूर्ण करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये पहा, संदर्भामधील शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 नुसार वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे नियोजन व संनियंत्रणाची जबाबदारी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेकडे सोपवण्यात आलेली आहे. यानुसार सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नावनोंदणीकरता परिषदेमार्फत पोर्टल विकसित करण्यात आलेले आहे. या पोर्टलवर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय तसेच कला व शारीरिक शिक्षक मान्यताप्राप्त या 4 गटातील पात्र शिक्षकांना नावनोंदणी करण्यासाठी पुढीलप्रमाणे दिलेल्या सूचनांनुसार कार्यवाही करावी.
म्हणजेच या ठिकाणी आपणाला जे शिक्षक वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणीसाठी पात्र आहेत अशांनी हे प्रशिक्षण करणं बंधनकारक आहे. मग यामध्ये प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, अध्यापक विद्यालयातील असतील किंवा कला किंवा शारीरिक शिक्षक असतील जे मान्यताप्राप्त आहेत, मान्यताप्राप्त शाळेतील असतील, अशा सर्वांना या ठिकाणी जे पात्र असणार आहे त्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी नाव नोंदणी करणं हे मात्र बंधनकारक असणार आहे. यासाठी पहा कशा पद्धतीची आपल्याला कार्यवाही करावयाची असणार आहे. प्रशिक्षणाच्या नाव नोंदणीकरिता परिषदेच्या www.maa.ac.in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी. मग आता ही जी लिंक आहे ही लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक या ठिकाणी मिळून जाईल. त्याचप्रमाणे वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक पहा, म्हणजे जे वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी कोण करू शकणार आहे की ज्यांची दिनांक 30/4/2025 पर्यंत एकूण 12 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजे आपण जेव्हा लागलेला असाल त्या कालावधीपासून ते 30/4/2025 म्हणजे 30 एप्रिल 2025 पर्यंत वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी त्या शिक्षकांना 12 वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असणार आहे, अनिवार्य असणार आहे. तोपर्यंत आपणाला या ठिकाणी हे प्रशिक्षणासाठी नोंदणी करता येणार नाही. त्याचप्रमाणे निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणीसाठी दिनांक 30/4/2025 पर्यंत एकूण 24 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. म्हणजेच या ठिकाणी वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी 30 एप्रिल 2025 पर्यंत 12 वर्ष सेवा ही कंपल्सरी असणार आहे. तर निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी 30 एप्रिल 2025 पर्यंत ही सेवा एकूण 24 वर्ष होणं बंधनकारक असणार आहे. तोपर्यंत आपण हे नाव नोंदणी या ठिकाणी करू शकणार नाही. प्रशिक्षण नोंदणी दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजेच या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे की आपणाला दिनांक 15 एप्रिल 2025 पासून ते 25 एप्रिल 2025 या कालावधीमध्येच या प्रशिक्षणाची नोंद करता येणार आहे. तदनंतर कोणत्याही प्रकारची मुदतवाढ देण्यात येणार नाही, अशा प्रकारची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण म्हणजे जे कोणी पात्र असतील अशा सर्व शिक्षकांनी वेळेमध्ये आपलं हे प्रशिक्षणची नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. आता या संदर्भामध्ये सुद्धा जर आपणाला नोंदणी कशा पद्धतीची करावयाची आहे, नोंदणी कशा पद्धतीने करावयाची असते, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत. यामध्ये पहा, सदरचे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने असून सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांचे मार्फत एकाच कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. आता हे अगोदरचं जे काही प्रशिक्षण होतं आहे ते ऑनलाईन प्रशिक्षण झालेली होती, परंतु सध्याचं जे काही प्रशिक्षण होणार आहे हे प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि तेही त्या त्या जिल्ह्यांमध्ये. मग आता हे कुठं होईल, तर हे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ज्या ठिकाणी आहेत, जिल्ह्याला एक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था असते, त्या संस्थेमध्येच ही आपले प्रशिक्षण होणार आहे. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी पुढीलप्रमाणे 4 गट करण्यात आलेले आहेत. यामध्ये कोणकोणते गट आहेत पहा. प्राथमिक गटामध्ये इयत्ता पहिली ते चौथी असेल, इयत्ता पहिली ते पाचवी असेल, इयत्ता पहिली ते सातवी असेल, पहिली ते आठवी असेल किंवा सहावी ते आठवी हा प्राथमिक गट असणार आहे. तर माध्यमिक गटामध्ये इयत्ता नववी आणि दहावी, तर उच्च माध्यमिक गटामध्ये 11वी व 12वी असणार आहे. तर चौथा जो गट आहे त्या गटामध्ये फक्त अध्यापक विद्यालय गट असा या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर यामध्ये जे काही मान्यताप्राप्त कला शारीरिक शिक्षकांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय निवडून प्रशिक्षणासाठी नोंदणी करावी. म्हणजे जे कला शिक्षक आहेत किंवा जे शारीरिक शिक्षक आहेत त्यांनी सुद्धा यामधूनच नोंद करणे गरजेचं असणार आहे. नोंदणी करण्यापूर्वी सोबत देण्यात आलेल्या SOP तसेच प्रशिक्षण व्हिडिओचे अवलोकन करूनच नोंदणी करावी. म्हणजे नोंदणी करण्यापूर्वी आपण कशा पद्धतीने नोंदणी करावी त्या संदर्भामधील सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रशिक्षणार्थीने नोंदणी करण्याआधी आपली माहिती शालार्थ सेवार्थ BMC पोर्टलवर जाऊन अचूक असल्याची खात्री करावी. जर काही दुरुस्ती असेल तर संबंधितांनी आधी शालार्थ सेवार्थ BMC पोर्टलवर वैयक्तिक माहिती अद्ययावत करूनच नंतर नाव नोंदणी करावी. म्हणजे आपल्या शालार्थ IDमध्ये असेल, सेवार्थमध्ये असेल, BMCमध्ये काहीही त्रुटी असतील तर त्या सर्व त्रुटी सर्वप्रथम आपणाला दुरुस्त करूनच आपली जी काही नोंदणी आहे ती नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असतील, शालार्थ असेल, सेवार्थ असेल किंवा BMC प्रणाली असेल, यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे? तर जे काही आपलं स्वतःचं नाव आहे ते देवनागरी लिपीमध्ये म्हणजे मराठीमध्ये आपलं स्वतःचं नाव त्या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. त्यानंतर असेल लिंग असेल, त्यानंतरचं आहे जन्मतारीख, त्यानंतर असेल पदनाम, आपल्या शाळेचा UDISE number असेल, जिल्हा असेल, तालुका असेल, शाळा व्यवस्थापनाचा प्रकार असेल, नियुक्तीचा दिनांक असेल आपला, त्यानंतर शाळेचं नाव असेल, मुख्याध्यापकांचे नाव, मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक असेल, आपली व्यावसायिक अर्हता असेल आणि तेही सेवा कालावधीत व्यावसायिक अर्हता वाढवलेली असल्यास, ओके, किंवा शैक्षणिक अर्हता सेवा कालावधीमध्ये आपण जर शैक्षणिक अर्हता वाढवलेली असेल तर तेही या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मोबाईल क्रमांक असेल, ईमेल ID असेल, या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी तपासणं गरजेचं आहे. प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ, सेवार्थ, BMC ID, email ID व मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती सोबत ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे नोंदणी करत असताना शालार्थ ID असावा आपला, किंवा जर शालार्थ ID नसेल तर सेवार्थ ID असावा, तेही नसेल तर BMC ID असेल, त्याचप्रमाणे ईमेल ID, mobile क्रमांक असेल, या सर्व गोष्टी आपण सोबत ठेवणं गरजेचं आहे. आपण नोंदणी करत असताना आपल्या शालार्थ, सेवार्थ, BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या ईमेल IDवर OTP येईल. प्राप्त OTP दिलेल्या प्रणालीवर नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. तसेच आपल्या शालार्थ, सेवार्थ, BMC या पोर्टलवर नोंदवलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP नोंदवून नोंदणी पूर्ण करावी. ईमेल ID व मोबाईल क्रमांक यांचे व्हेरिफिकेशन होणे आवश्यक आहे. नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावरच प्रशिक्षणाच्या अद्ययावत सूचना येणार आहेत याची नोंद घ्यावी. म्हणजेच या ठिकाणी आपणाला आपण जो काही आपला ईमेल ID शालार्थला दिलेला असेल किंवा सेवार्थला असेल किंवा BMC प्रणालीवर असेल, जे काही आपण मोबाईल नंबर दिलेला असेल किंवा ईमेल ID दिलेला असेल, हे दोन्हीही नोंदणी करत असताना ते आपलं व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी होणार आहे आणि ते व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय आपणाला म्हणजे पुढे नोंदणी करता येणार नाही. आणि व्हेरिफिकेशन यासाठी करायचं आहे की त्यावरतीच आपल्या ईमेलवर असेल किंवा आपल्या मोबाईलवर असेल, त्याचे जे प्रशिक्षणासंदर्भामध्ये ज्या काही सूचना असतील किंवा अद्ययावत जे काही माहिती असणार आहे, ही सर्व माहिती आपणाला त्यावरतीच येणार आहे. त्याचप्रमाणे नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक पडताळणी करावी. आपण निवडलेला प्रशिक्षण गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय व प्रशिक्षण प्रकार वरिष्ठ व निवड यास पूर्णपणे आपण जबाबदार असणार आहात. म्हणजेच या ठिकाणी जर कसल्याही प्रकारची जर चूक झालेली असेल आपल्या निवडण्यामध्ये, प्राथमिक गट असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल किंवा अध्यापक विद्यालय असेल आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी असेल किंवा निवड श्रेणी प्रशिक्षण असेल, तर त्यासाठी सुद्धा आपणाला म्हणजे व्यवस्थित त्या ठिकाणी नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि जर त्याच्यामध्ये जर काही चूक झालेली असेल तर त्या ठिकाणी आपणच त्याला जबाबदार असणार आहोत. प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना व मार्गदर्शनपर संदर्भ साहित्य, व्हिडिओ सर्व माहिती www.maa.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच प्रशिक्षणासाठी निगडीत अद्ययावत सूचना वेळोवेळी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. या प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील, तर मुंबई शहर व उपनगर या जिल्ह्यांसाठी उपसंचालक प्रादेशिक विद्याप्राधिकरण मुंबई हे जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी असतील. आणि त्याचप्रमाणे internet banking, credit card, debit card, UPI payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क भरता येईल. म्हणजे नोंदणी करत असताना फक्त नोंदणीच करावयाची नाही, तर त्यासाठी आपल्याला प्रशिक्षण शुल्कसुद्धा या ठिकाणी देणं गरजेचं असणार आहे. सदर प्रशिक्षण सशुल्क असल्याने प्रति प्रशिक्षणार्थी 2000 रुपये शुल्क ऑनलाईन पद्धतीने अदा करणे आवश्यक आहे. म्हणजे जे जे शिक्षक या प्रशिक्षणासाठी पात्र असतील आणि ज्यांना हे प्रशिक्षण पूर्ण करावयाचं आहे त्यांसाठी हे 2000 रुपये देणं, प्रशिक्षण शुल्क देणं बंधनकारक असणार आहे. <clears throat> त्याचप्रमाणे एकदा भरण्यात आलेले प्रशिक्षण शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. याबाबत परिषदेशी कोणताही पत्रव्यवहार करू नये. त्यामुळे सदर प्रशिक्षण शुल्क भरताना प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतःची माहिती काळजीपूर्वक भरावी. प्रशिक्षण शुल्क व्यतिरिक्त सेवा शुल्क बँकेच्या गाईडलाईननुसार प्रशिक्षणार्थ्यांना लागू राहतील याची नोंद घ्यावी.
ज्या कालावधीत प्रशिक्षणासाठी शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठीचे ते मर्यादित असेल. म्हणजे असं होणार नाही की यावेळेस मी प्रशिक्षण शुल्क भरलेलं आहे आणि मी पुढल्या वर्षी हे प्रशिक्षण पूर्ण करणार आहे, असं होणार नाही. प्रशिक्षण नावनोंदणी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर नावनोंदणीची ऑनलाईन रिसिप्ट पावतीची PDF जतन करून ठेवावी. सदर पावतीवर आपण नमूद केल्याप्रमाणे प्रशिक्षण गट असेल, नोंदणी क्रमांक इत्यादी तपशील असणार आहे. सदरची सर्व माहिती प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार आहे. तसेच सदरची पावती आपल्या नोंदणी केलेल्या ईमेलवर देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे ही जी काही पावती असेल आपण 2000 रुपये भरलेली, ही पावती आपल्याला जतन करून ठेवायची आहे व त्याच पद्धतीने आपल्या ईमेलवर सुद्धा ही पावती येणार आहे. नोंदणी अर्ज करताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास स्वतःच्या रजिस्टर्ड ईमेल IDवरून gradetraining@ma.ac.in या ईमेल IDवर संपर्क करावा. म्हणजे आता हे ईमेल ID कोणती असणार आहे ते ईमेल IDसुद्धा आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी देणार आहोत. त्याचप्रमाणे नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सर्व शिक्षण अधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. तसेच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाच्या अधिक माहितीसाठी वेळोवेळी www.ma.ac.in हे संकेतस्थळ पाहावे. प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होईल, तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी व उर्दू माध्यमातून उपलब्ध असेल. याची नोंद घेण्यासाठीची सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आलेली आहे. उपरोक्त सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे व सदर प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षकांना नाव नोंदणी करण्यास अवगत करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या अधिकच्या समन्वयासाठी खालील क्रमांकावर संपर्क साधावा. म्हणजे जर आपल्याला काही अडचणी असतील त्या संदर्भामध्ये तर त्यासाठी अभय परिहार अधिव्याख्याता त्यांचा संपर्क क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेला आहे 9004119926, व त्याच पद्धतीने अभिनव भोसले, विशेष सहाय्यक, त्यांचाही संपर्क या ठिकाणी दिलेला आहे, 8208879159. तर जर काही टेक्निकल काही अडचण येत असेल, तांत्रिक सहाय्य, तर त्यासाठी 9511874373 आणि यासाठी आपण संपर्क करू शकणार आहोत तोही कार्यालयीन वेळेमध्ये, म्हणजे 10 ते 4 या वेळेमध्ये आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकणार आहोत. सदरील माहिती राहुल रेखावर, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत या ठिकाणी ही सदरील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी पात्र शिक्षक असतील अशांनी आपली नोंदणी या ठिकाणी करणं गरजेचं असणार आहे. सदरील प्रशिक्षणासंदर्भामध्ये आपणाला कसल्याही प्रकारची जर काही अडचण असेल तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. निश्चितपणे आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण लवकरात लवकर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर जे पात्र शिक्षक असतील त्यांनी आपली नोंदणी या ठिकाणी करून घ्यावयाची असणार आहे. निश्चितपणे सदरील व्हिडिओ हा आपणाला आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडलेला असेल नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.